युवा प्रारंभ न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या घडामोडी.
बदलापूर व कोलकत्ता या ठिकाणी झालेल्या घटनेचा विट्यात आदर्श कॉलेजचे विद्यार्थिनी तसेच तालुक्यातील अनेक तरुण वर्ग तसेच नागरिकांनी घोषणा देऊन जाहीरनिषेध केला आहे. यामध्ये दोषी व्यक्तींविरोधात कठोर कायदेशीर कारवाईची मागणी केली. समाजातील न्याय व शांतता राखण्यासाठी असल्या घटनांचे सर्व स्तरांवर सखोल तपासणी करून योग्य ती शिक्षा करणे आवश्यक आहे.
तुम्ही पाठीमागे जाहीर निषेध, जाहीर निषेध झालेल्या घटनेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. पीडित युवतीला लवकरात लवकर न्याय हवाय, न्याय हवाय, न्याय हवाय. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आज येथे उपस्थित असलेल्या आदर्श संकुलातील सर्वच विद्यार्थिनींच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. बद्दल आणि झालेल्या अत्याचाराबद्दल निषेध व्यक्त करताना या आरोपीला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. फाशी ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.